सुप्रभात मित्रांनो, माझं नाव Pranil अरुण कारेकर, Wanderer Pranil या ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण चाललो आहोत बारोंडा देवी गडाच्या शिखरावरती. आता जवळजवळ सकाळचे 6:30 वाजलेत, थोडंसं उजाडलेलं आहे. मला खूप लवकर स्टार्ट करायचं होतं, पण काही कारणांमुळे मला थोडा लेट झाला. आता मी आहे बारोंडा देवीच्या पायथ्याला, तुम्ही बघतच असाल. तर ह्या पायऱ्या आहेत. आता इथून मी मंदिराजवळ जाईन, मग तिथून मग पुढे वरती कसं जायचं ते मी तुम्हाला सांगतो. पक्ष्यांचा आवाज येतोय. आता आपण पोचलेलो आहे. हे आहे बारोंडा देवीचं मंदिर. आता आपण बारोंडा देवीच्या मंदिरात आहोत. आता ह्या मंदिराच्या डावीकडून वरती पायऱ्या जातात काळभैरव आणि कालीमातेच्या मंदिरात, तिकडे आपल्याला जायचं आहे. हे जे आहे ते बारोंडा देवीच्या वरती जे काळभैरव आणि कालीमातेचं मंदिर आहे ते आहे. आणि तुम्ही इथून येऊ शकता. आता इकडून हा ट्रेल आहे पूर्ण, जो आपल्याला वरती तिकडे टॉपवरती घेऊन जातो. हे आता आपण जवळजवळ मध्यावरती पोचलेलो आहोत. इकडे ते जीवदानीचं मंदिर आहे, ते जे दिसते ते, आणि हे पूर्ण विरार शहर. हा रॉकी पॅच संपला आता. आता आपल्याला इकडून वरती जायचं आहे.
हा जो पॅच आहे सर्व स्टीप पॅच आहे, जवळजवळ 70 to 80 डिग्रीपर्यंतचा असेल. आता आम्ही एका रिजवरती पोचलो आहे. रिज म्हणजे माझ्या दोन्ही साईडला दरी आहे आणि त्याच्यामधून एक वाट जाते. तुम्ही मागे पाहतच असाल पापडखिंड डॅम आहे, मागे जीवदानीचं मंदिर आहे आणि हे पूर्ण विरार शहर आहे. अशा जंगलातून फिरताना जे असे हे कुत्रे असतात तेच आपली सिक्युरिटी असते, खूप काळजी घेतात आपली. आज तरी हा एकच आहे, नाही तर मी नेहमी येतो तेव्हा 4 ते 5 असतात, 2-3 पुढे जातात, 2-3 मागून. आणि जर मी कधीमध्ये थांबलो तर जे पुढे गेलेले कुत्रे आहेत ते परत बघायला पण येतात मागे की मी कुठे आहे, एवढी काळजी करतात ते. आई जीवदानीचं मंदिर, ती जी दिसते ती वैतरणाची खाडी. अर्नाळ्याचा किल्ला इकडून थोडासा धुसर दिसतोय हवेमुळे, खूप फॉगी आहे आज. आपण वरती गेल्यावरती जो व्ह्यू मिळणार आहे तो एकदम जबरदस्त मिळणार आहे, 360. थोडं सांभाळून. मोरांचे आवाज येतात पण दिसणार नाहीत, खूप लांब असतील. तर ही एक अशी जागा आहे, फक्त तुम्ही बघत असाल एवढीशी वाट आहे, इकडे खोलदरी आहे, इकडे पण खोलदरी. दम लागलाय, ॲक्च्युली खूप दिवसांनंतर आलो आहे मी इकडे.
आता इथून जो दिसणारा व्ह्यू आहे तो जबरदस्त आहे. हा हा हा. अजून आपण वरती नाही पोचलो आहे. आता एवढ्यात एक पॅच आहे, मग आपण वरती पोचू. आपण आता टॉपवरती आहोत. आपण एका कड्यावरती चाललो आता, जो याचा मेन पॉईंट आहे. इथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आता आपण एका पॉईंटवरती चाललो आहे जिकडे आपण निवांत बसू शकतो. आणि हा आहे इथून दिसणारा व्ह्यू. थोडं लवकर आलो असतं तर सूर्योदय बघायला मिळाला असता, पण आज थोडा लेट झाला. वसई विरारमध्ये बऱ्यापैकी थंडी पडली. मॅगी आता ऑलमोस्ट रेडी आहे या व्ह्यू बरोबर. या निसर्गामध्ये आता आपण मॅगीचा आनंद लुटूया.
कुंभारपाडा शिरगावजवळ एक द्वारकाधीश नावाचं एक मंदिर होतं आहे, जे द्वारका जी आहे गुजरातमध्ये त्याची प्रतिकृती. तर सध्या काम चालू आहे त्याचं. तेही इकडून दिसतंय वरून, बऱ्यापैकी लांब आहे, तुम्हाला झूम आउट करून दाखवतो. हा इथला आत्ताचा व्ह्यू. हे जे पठार दिसतंय डोंगररांग, ती तुंगारेश्वर पर्वतरांग आहे आणि हा जो पॉईंट आहे तो तुंगारेश्वर टॉप म्हणून ओळखतात त्याला. जर आपण संध्याकाळच्या वेळेस आलो तर व्हिजिबिलिटी एकदम क्लिअर असते, कारण का सध्या सूर्य मागे असल्यामुळे फक्त त्याची शॅडो दिसते आपल्याला. मुंबईची लाईफलाईन मुंबई लोकल. इथून आपल्याला जीवदानी मंदिराचा एक मस्त व्ह्यू दिसतो. हे जीवदानीचं मंदिर आणि हे इकडे हे सगळं विरार शहर. इकडे जे हे बेट दिसते धुसर, हवा जरा खराब असल्यामुळे क्लिअर दिसत नाही आहे. हा आहे अर्नाळ्याचा किल्ला, जे बेट दिसतंय ते.
आता आपण निघूया. ऊन वाढत चाललं आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर खाली उतरूया, म्हणजे ऊन लागणार नाही, कारण का सूर्य अजूनही मागेच आहे. त्याआधी एक आपण ड्रोन शॉट मिळतो का बघूया. आजचा हा व्लॉग मी या व्ह्यूने संपवतो आहे. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.